आदिवासी क्षेत्रावरील उपाययोजना एकशे तीन कोटी एकोणसाठ लाख, त्यातले एकशे तीन कोटी छप्पन लाख खर्च झाले, नव्याण्णव पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के टक्केवारी. अशी जिल्ह्याच्या आपल्या खर्चाची टक्केवारी नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव झाली. पण मी प्रामुख्याने महानगरपालिका आणि जिल्हा परिषद दोघांनाही असं म्हणेन की खूप टेंडर वर्क ऑर्डर हे राहिले आहेत, त्यामुळे एकतीस ऑगस्टच्या आत हे सगळं पूर्ण करायला लागेल. महानगरपालिकेची जरा जास्त आहे. पुढच्या वर्षीसाठी जे आपल्याला मिळाले आहेत ते त्याच्यामध्ये वाढवून मिळाले आपल्याला एकोणऐंशी कोटी, म्हणजे वीस टक्क्याने वाढ करून मिळाले. त्यामुळे मूळ अर्थसंकल्पीय तरतूद चारशे चौऱ्याहत्तर कोटी सर्वसाधारण योजना आतापर्यंत आपल्याला एकशे सत्तावन्न कोटी अठ्ठ्याण्णव लाख मिळालेले आहेत. पण मगाशी म्हटल्याप्रमाणे आचारसंहितेमुळे यातला एक रुपयाही खर्च झाला नाही. उद्यापासून सगळ्यांनी कामाच्या याद्या द्यायला सुरुवात करा. दहा ऑगस्टपर्यंत.